तर आज आहे शुक्रवार, तर आज स्पेशल काहीतरी म्हणून आपण पावभाजी बनवलेली आहे. तर बघू शकता कशी छान मस्त अशी झाली पावभाजी.
नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक रेसिपी पाहायला भेटणार आहे, ती म्हणजे पावभाजी. श्रुतिकाचा प्लॅन होता की आज आपण पावभाजी बनवूया. तर चला आपण बघूया श्रुतिका काय करते ते.
हे आहे कांदा आणि टमॅटोची पेस्ट. यात आहे बटाटा, वटाणा, फ्लावर आणि सिमला मिरची. हे सर्व मी शिजवून घेतलेलं आहे छान मिक्स. आणि शिजवून झाल्यानंतर पावभाजीच्या मॅशरनी मॅश केलेला आहे. आणि हा पावभाजीसाठी खाण्यासाठी बारीक चिरलेला कांदा आणि लिंबू.
या ठिकाणी बघू शकता श्रुतिका पावभाजीमध्ये बिझी आहे. तर या ठिकाणी ती आता भाजी मॅश करते, मिक्स करते म्हणू शकतो आपण.
लाल तिखट आहे बेडगीचं कलरसाठी, हे आपलं साधं लाल तिखट.
तर ह्याच्यामध्ये आता श्रुतिकाने बॅडगी तिखट टाकलेलं आहे, त्याचबरोबर साधं लाल तिखट आणि थोडंसं चिमटभर हळद, पावभाजी मसाला प्लस गरम मसाला. अशा प्रकारे हे मिक्सचर पूर्ण तयार झालेलं आहे पावभाजीसाठी.
हा आहे एव्हरेस्टचा पावभाजी मसाला.
हे मिक्स झालं की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार. तर पूर्ण एक प्रॉपर मसाला तयार झालेला आहे. त्यामध्ये पाणी घातल्यानंतर आहे ना एक छान असे ग्रेव्ही तयार होईल. हा हा मस्त आहे. बटाटा वाटाणा मिक्स केलेलं होतं ते आता या भाजीचा जो आपण मसाला तयार केलेला आहे त्याच्यामध्ये ती मिक्स करणार. तर जे आपण मसाला तयार केला होता त्याच्यामध्ये बटाटा, उकडलेला बटाटा आणि वाटाणा जे आहे ते आपण मिक्स केलेलं आहे. पावभाजीसाठी एक मॅशर आणलेलं आहे, त्याच्याने आपण आता हे पूर्णपणे असं मिक्स करणार. अरे हो, पळीने खरंच येत नव्हतं, मी ट्राय करत होतो पळीने करायचं. मॅशरने पूर्ण प्रॉपर मिक्स झालेली भाजी आहे.
आता ही एवढी जरी पातळ दिसली ना तरी ही थोड्या वेळ गॅस बंद केला ना आपण उकळल्यानंतर ॲटोमॅटिक घट्ट होती. त्यामुळे शिजताना जर पाणी लागतं नाही तर मग खाली लागू शकते भाजी.
म्हणून ते पावभाजीच्या दुकानामध्ये आहे ना त्यांनी भाजी अशी घट्ट करूनच ठेवतात साईडनं, आणि मग त्यानंतर जसं गिऱ्हाईक येईल तसं थोडंसं पाणी मसाला घालून थोडंसं गरम करून आपल्याला देतात. या ठिकाणी आता अमूल बटर घेतलेलं आहे, तर ते अमूल बटर आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे कसं आहे, त्याच्यामुळे एक चव येईल. घरामध्ये आपण काही नवीन जुनं आपण बनवत असेल रेसिपी म्हणा किंवा काही सणवारमध्ये आपण काही पुरणपोळी बनवतो, काही मसाले भाजी बनवतो, तर घर एकदम असं खूप सुगंधित होतं.
कारण मसाला असो, पुरणपोळीचा गोडवा असो, हे पूर्ण आपल्या घरामध्ये दरवळतो. तसंच आज पावभाजी श्रुतिका बनवते ना, तर भाजीचा पूर्ण सुगंध घरामध्ये येतो.
भाजीला टेस्ट येण्यासाठी मीठ. मीठ नसेल तर भाजी कशी छान लागेल. तर चवीनुसार आपण मीठ घालायचे.
की आम्ही आज बनवतोय पावभाजी, कारण की आज आहे वीकेंड. तर म्हटलं श्रुतिकाला स्वयंपाक करू नको. ज्या ज्यावेळेस पण वीकेंड असेल किंवा मी घरात असेल तर थोडंसं जेवणाचं मागं पुढं होतं आणि काहीतरी नवीन खास रेसिपी आपण बनवतो. मग ते पावभाजी असो आणि अजून एक श्रुतिका जे खास बनवते ते म्हणजे सँडविच. बटाट्याचा सँडविच जो असतो ना, अप्रतिम असतो. ते एक असतं, नाहीतर भेळ, पाणीपुरी. आता तुम्ही आमचे व्हिडिओ पाहत असाल, ठीक आहे. तर अशा प्रकारे आम्ही आपलं वीकेंड असो किंवा सुट्टीचा दिवस असेल तर आम्ही अशा प्रकारे घालवतो. थोडीशी मजा येते, थोडंसं वेगळेपण असतो. तर चला आता आपण कुठवर तयारी झाली आपण बघूया. इथे आता आपण कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया, म्हणजे त्याला सुगंध येईल, एक स्वाद येईल. त्याच्यासाठी आपण कोथिंबीर ह्या भाजीवरती टाकणार आहोत. तर भाजीमध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे, त्याच्यामुळं अजून सुगंध खूप छान असं दरवळतोय. आता आपण पाव भाजणार आहोत, तर त्याला आता बटर लावूया. आणि इथं तवा ऑलमोस्ट गरम झालेलाच आहे. असं मस्त बटर लावलेला पाव बघू शकता. असं गरम गरम असं धूळ दिसलं म्हणलं की मस्त खरपूस लागणार पाव आपल्याला. तर याच्यावरती थोडंसं बटर वरून. मस्त गरम गरम पाव आता आपण ते भाजीसोबत खाणार आहोत. आणि आता श्रुतिका आता सर्व करते.
ही पावभाजी तयार झालेली आहे, हे बघू शकता.
तर आज आहे शुक्रवार, तर आज स्पेशल काहीतरी म्हणून आपण पावभाजी बनवलेली आहे. तर बघू शकता कशी छान मस्त अशी झाली पावभाजी, जशी बाहेर असती तशीच. तर आता हिंदी हे टेस्ट करून सांगतील तुम्हाला कशी झाली. चल.
आणि घरामध्येच आपल्याला सुगरण असतानाच तर आपण बाहेर कशाला जायचं, आणि बाहेर कसं हायजीन वगैरे नसतं, त्याचबरोबर प्रॉपर हायजीन असताना एक पौष्टिक आपल्याला खायला भेटतं. मग पावभाजी असो, भेळ असो, पाणीपुरी असो, तर होता येईल तेवढं आपण यांना घरात आपण बनवत असेल तर बाहेर जायची गरज नाही. तर अशाच प्रकारे श्रुतिकाने अतिशय उत्तम अशी पावभाजी बनवलेली आहे. आता ते आपण टेस्ट करणार आहोत.